समाजसेविका रचना राकेश पाटील यांनी कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर यांना महिला कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने येथे उपस्थित होता. समाजातील महिलांविषयीचे चित्र अतिशय भीषण होत चालले आहे. ठिकठिकाणी महिलांवरती बलात्कार, अत्याचार होत आहेत. तसेच आता या नराधमांनी विकृतीचा कळसच गाठलेला आहे. 3 आणि 4 वर्षांच्या मुलींवर अत्याचार करण्यासाठी मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे अशा नराधमांना केवळ कोर्ट कचेऱ्यांमध्ये न अडकवता तसेच न्यायदानात विलंब न लागण्यासाठी या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन लवकरात लवकर 15 ते 20 दिवस आणि महिनाभराच्या अंतरामध्ये त्यांना शिक्षा देण्यात यावी. तसेच या नराधमांच्या तावडीतून लहान मुली सुटल्या नाहीत. त्यामुळे आज शाळेत जाणाऱ्या मुलींविषयी देखील भीती वाटते, कारण पालक म्हणून आम्ही त्यांना किती साथ आणि किती सोबत देऊ शकतो याचं सुद्धा मर्यादा आहेत. आपण शाळांच्या भोवती सुद्धा गस्त वाढवावी. तसेच संध्याकाळच्या वेळेस ज्या रस्त्यांवरती वर्दळ कमी आहे त्या रस्त्यांवरती पोलीस बांधव पाठवून तिथे निगराणी करण्यात यावी, कारण हेच निर्मनुष्य रस्ते मद्यपी आणि नशा करणारे लोकांचे अड्डे बनले आहेत. त्यामुळे आज महिला वर्गाला जीव मुठीत घेऊन राहावं लागत आहे. अनेक ठिकाणी महिलांवरती सामूहिकरित्या अत्याचार केले जात आहेत. त्यामुळे आपण अशा वृत्तींच्या लोकांवरती आळा घालण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं.
सदर प्रसंगी समाजसेविका सौ.रचना राकेश पाटील यांच्यासह मालती वारंग, सुवर्णा पाटील, हर्षला बुबेरा, प्रियंका भरम, संजाली पाटील, साक्षी पाटील, भारती लासे, मोहिनी म्हात्रे, सौ कदम, नूतन मोरे यांच्यासह स्थानिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आपण इथे कळवा पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. ह्या सगळ्या आमच्या खारेगावमधील महिला आहेत, कळवा, खारेगाव, पारसिक परिसरातील. आपल्या इथे होणाऱ्या महिलांवरील, मुलींवरील अत्याचार याच्यावरती आम्ही इथे सर्वांसाठी का मिळायला भेटलो, कारण एक गस्त वाढवायसाठी, सर्वांच्या संरक्षणासाठी त्यांनी जे आम्हाला आता सहकार्य केले त्याबद्दल खरंच आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. आणखी आपल्या एवढ्या प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी असं अंमली पदार्थाचं सेवन देखील होत आहे, मुलांना केलं जात आहे आणि अशा ज्या गर्दीच्या ठिकाणी होत नाही तर ते एक आड बाजूला असं अशा बरेचसे ठिकाण आहेत. आपल्या पारसिक नगरमधनं देखील जो 90 फीटचा रस्ता जातो तो विठ्ठल मंदिराच्या इथे जिथे संपतो तिथे देखील बरेचशी मुलं हे अंमली पदार्थाचं सेवन करताना पकडले गेलेले आहेत. अजून आपल्या फाटकाच्या इथे फाटकचा जो रस्ता आहे खारेगाव फाटक तिथे, त्यानंतर श्रीजी धामच्या इथे देखील अशा 2-3 ठिकाणी ही मुलं आढळली देखील आणि ह्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही सरांकडे ते देखील म्हटलो. आणि आज आता या महिलांना आपण जे सुरक्षा बोलतोय तर सर्वत्र जे अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे आणि हे अल्पवयीन मुलीवर होणारे हे अत्याचार आहेत त्याच्यासाठी आम्ही निषेध करतो आणि त्या संदर्भात आम्ही सरांना भेटलो. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे गुन्हे करणारे गुन्हेगार आहेत यांना लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही सरांना विनंती केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.